नमस्कार. निसर्गाचा प्रचंड जोरदार प्रहार, माणूस माणूस झालाय लाचार, माणूस माणूस झालाय लाचार, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. प्रकोप प्रकोप प्रकोप, निसर्गाचा फार मोठ्या प्रमाणात प्रकोप झालेला आहे. प्रहार प्रहार प्रहार, पाऊस फार मोठ्या प्रमाणावर प्रहार करत आहे. मानवी जीवनावर फार मोठ्या प्रमाणात विपरीत परिणाम होत आहे. निसर्ग फार चिडलेला आहे, संतापलेला आहे, कोपलेला आहे. म्हणून याचा सर्व राग तो मानवावर दाखवत आहे, मानवावर काढत आहे. दन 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 तो पडत आहे, गरजत आहे, वाजत गाजत तो पडत आहे. सर्वत्र आणि सर्वत्र पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात पावसाने सर्वत्र सत्यानाश केलेला आहे, सर्वत्र नाश झालेला आहे, सत्यानाश झालेला आहे. शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, घरदारे उद्ध्वस्त झालेली आहे, पाणीच पाणी, सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. पाण्याचंच राज्य सर्वत्र निर्माण झालेलं आहे. म्हणून पावसाची सहनशक्ती संपलेली आहे, निसर्गाची सहनशक्ती संपलेली आहे. कारण तो फार चिडला आहे या मानवावर, या मानवी जीवनावर फार चिडलेला आहे, संतापलेला आहे, कोपलेला आहे. म्हणून तो आगीसारखा ओकत आहे, दन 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 पडत आहे. उघडता तो उघडत नाही, तो दन दन बरसत आहे, पडत आहे. पावसावर पाऊस तो पडत आहे, दन दन पडत आहे, सर्वत्र पडत आहे. माणसाचा सर्व बट्ट्याबोळ करून टाकत आहे, माणसाचं जीवन बेचिराग करून टाकत आहे. या पावसामुळे मानव जीवन अस्ताव्यस्त झालेलं आहे, मानवाचं अस्तित्व संपुष्टात येत आहे. आतापर्यंत या पावसाने अशी भयानक स्थिती दाखवली नाही, परंतु आता दाखवत आहे. पावसाने एक रौद्र रूप धारण केलेलं आहे. पाऊस भयानक चिडलेला आहे, रोजच पडत आहे, दन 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 एकसारखा रोज पडत आहे. जागोजागी सर्वत्र सर्वत्र पाऊस पडत आहे. या पावसामुळे पिके होरपळून गेली आहेत, नष्ट झालेली आहेत.
जनावरे मरत आहेत, माणसावर विपरीत परिणाम होत आहे, मोठ्या प्रमाणात पूर येत आहेत, सर्वांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पिके होरपून गे गेल्यामुळे जमीन ओसाड ओजाड होत आहे. असे या पावसाने एक रौद्र रूप धारण केलेला आहे, एक राक्षसी अवतार घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात तो मानवावर प्रहार करत आहे. आपला सर्व राग पाऊस मानवावर काढत आहे. तो थांबता थांबत नाही. एकदा पडायला लागला की दन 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 गाजत वाजत तो पडत आहे. मानवाचं जीवन त्यांना असह्य करून टाकलेलं आहे, बेचिराख करून टाकलेला आहे. जागोजागी सर्वत्र सर्वत्र पावसाचे तुफान आहे, पावसाचंच राज्य आहे. पाऊसच पाऊस सर्वत्र, पाऊसच पाऊस, पाणीच पाणी सर्वत्र, पाणीच पाणी, सर्वत्र पाण्याचीच गंगा वाहत आहे. या पावसामुळे घरात पाणी शिरत आहे, काय काय जणांची घर वाहून जात आहे. त्यामुळे मानवी जीवन विस्कळीत झालेलं आहे. आणि एवढा भयानक पावसाचा अवतार यापूर्वी कधी पाहिलेला नव्हता, परंतु आता पाहायला मिळत आहे. पावसाने दयनीय स्थिती करून टाकलेली आहे. सर्वांची राख रांगोळी होत आहे. मानवी जीवनावर फार मोठा विपरीत परिणाम झालेला आहे. त्या पावसाला लोक फार कंटाळून गेलेले आहेत, कदरून गेलेले आहेत, कारण त्यांचं जीवन नेस्त नाबूद झालेलं आहे. तसा तर पाऊस हवा असतो, आवश्यक असतो शेतीसाठी, सर्व गोष्टीसाठी पावसाची गरज असते. पाण्याशिवाय जीवन नाही, पाण्याशिवाय मानवी जीवन नाही, पाण्याशिवाय सजीव सृष्टी नाही, पाण्याशिवाय निसर्ग नाही, पाण्याशिवाय काहीच नाही. पाणी हे गरजेची वस्तू आहे, पाणी आवश्यक आहे. पाण्याशिवाय जीवन जगताच येत नाही, पाण्याशिवाय जिवंत राहताच येत नाही. म्हणून पाणी मूल्यवान आहे, पाऊस मूल्यवान आहे, अनमोल आहे, अमूल्य आहे, महत्त्वपूर्ण आहे, श्रेष्ठ आहे, सर्वोत्तम आहे, सर्वश्रेष्ठ आहे.
खरा अलंकार, खरा दागिना पाऊस आहे, पाणी आहे. कारण पाण्याशिवाय जीवनच नाही. पैसा, धन, संपत्ती असून काही उपयोग नाही. महत्त्वाचं आहे पाणी. पाणी जर नाही तर काहीच नाही. नियोजन शून्य जीवन. पाणी नाही तर मृत जीवन. पाणी नाही मिळालं तर मनुष्य जिवंत राहू शकतच नाही. पाणी नाही म्हणजे मनुष्याचं अस्तित्व संपलं. पाणी ही आवश्यक बाब आहे, गरजेची बाब आहे. शेतीसाठी, उद्योगधंद्यासाठी, पिण्यासाठी, वेगळ्या कामासाठी, वेगळ्या कारणासाठी, वीज निर्माण करण्यासाठी, वेगळ्या कारणासाठी पाण्याची गरज आहे, पाण्याची आवश्यकता आहे. पाण्याशिवाय हे जग नाही, पाण्याशिवाय हा समाज नाही, पाण्याशिवाय हा देश नाही, पाण्याशिवाय काहीच नाही, काहीच नाही. पाण्याशिवाय माणसाचं काहीच खरं नाही. पाण्याविना मनुष्य मृत आहे, पाण्याविना मनुष्य दगड आहे. म्हणून हे पाणीच मूल्यवान आहे, महत्त्वपूर्ण आहे. परंतु जर अतिप्रमाणात पाऊस झाला, जर अतिवृष्टी झाली तर मात्र सर्वांचंच नुकसान आहे. शेतीचं नुकसान आहे, पिकाचं नुकसान आहे, जनावरांचं नुकसान आहे, मानवाचं नुकसान आहे. कारण या अतिवृष्टीमुळे, या भयानक पावसामुळे, या राक्षसी पावसामुळे जीवन अस्तव्यस्त होतं, बेचिराख होतं. परंतु पावसाने कोणावरही दया दाखवली नाही, कोणावर ते दया दाखवत नाही. त्याची माया दया संपली, त्याची सहनशक्ती संपली, त्याचा संयम संपला. म्हणून तो जोरजोराने दणदणीत गर्जना करीत गाजत वाजत पडत आहे. सर्वांचं जीवन नकोश करत आहे. मनुष्याला तो चांगल्या प्रकारची एक अद्दल घडवत आहे, अक्कल घडवत आहे, एक चांगल्या प्रकारचा धडा शिकवत आहे. कारण माणूस बदललेला आहे, त्याच्यामुळे निसर्ग बदललेला आहे. परिस्थिती बदलली म्हणून निसर्गाला बदलावं लागलं.
माणसाने आपलं रूप बदललं, माणसाने आपलं स्वरूप बदललं, माणसाने आपले वागणं बदललेलं आहे, माणसाने आपलं आपला व्यवहार बदललेला आहे, आपला स्वभाव बदललेला आहे, आपलं रूप बदललेलं आहे. त्यामुळे निसर्ग बदललेला आहे. या मानवाच्या चुकीमुळे, या माणसाच्या चुकीमुळे निसर्गाने एक रौद्र रूप धारण केलेलं आहे, एक भयानक रूप धारण केलेलं आहे. पाऊस केव्हाही पडत आहे, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, पाऊस केव्हाही आपलं रुद्र रूप दाखवत आहे, रौद्र रूप दाखवत आहे. दणदणीत पाऊस पडत आहे. ही सर्व माणसाची चूक आहे, मानवाची चूक आहे. कारण माणूस बरोबर वागला नाही, निसर्गाचा समतोल ठेवला नाही, निसर्गाचं संतुलन ठेवलं नाही, निसर्गाच्या मनाप्रमाणे तो वागला नाही, निसर्गावर त्याने दयामाया दाखवली नाही, निसर्गाचं महत्त्व ठेवलं नाही. त्यामुळे या निसर्गाने एक रौद्र रूप धारण केलेला आहे, एक राक्षसी अवतार धारण केलेला आहे. तो फार मोठ्या प्रमाणात कोपलेला आहे आणि हा सर्व राग तो मानवावर काढत आहे, या माणसावर काढत आहे. याचा परिणाम माणसाला भोगावा लागत आहे. याच कारणाने मानव जीवन अस्ताव्यस्त झालेलं आहे. म्हणून एक प्रकारची अद्दल हा पाऊस माणसाला घडवत आहे. म्हणून माणसाने आता तरी सावधान व्हावं, सतर्क व्हावं, निसर्गाचा समतोल राखावा, निसर्गाचं संतुलन राखावं, निसर्गाच्या मनाप्रमाणे चालावं. कारण निसर्ग आहे तर माणूस आहे, पाणी आहे तर माणूस आहे. पाणी हेच जीवन. निसर्ग नाही तर माणूस नाही, पाणी नाही तर माणूस नाही. म्हणून माणसाला हे कळालं पाहिजे, समजलं पाहिजे. पाणी किती महत्वाचं आहे, निसर्ग किती महत्वाचा आहे. निसर्गाशिवाय माणसाचं कोणतंच अस्तित्व नाही, काहीच नाही. माणूस नियोजन शून्य आहे निसर्गाविना. म्हणून माणसाने आता तरी सावधान व्हावं, सतर्क व्हावं. आपलं लालच, आपली हाव त्यांनी संपुष्टात आणावी. आपलं कसंही वागणं, कसाही व्यवहार करणं, झाडे तोडणं, निसर्गाचा समतोल बिघडवणं, संतुलन बिघडवणं हे त्याने थांबवावे. आता तरी त्याने सावधान व्हावे. कारण निसर्ग फार चिडलेला आहे. निसर्गाने एक रौद्र रूप धारण केलेलं आहे.
निसर्ग हा कोपलेला आहे, आता तो थांबत नाही, थांबणारही नाही. म्हणून माणसाने वेळीच सावधान झालं पाहिजे. आता माणसाने हे निसर्गाचा असं रौद्र रूप, असं भयानक रूप, महाविशाल रूप पाहिलं आणि मनुष्याला फार मोठ्या अडचणींना, संकटांना, समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या पावसामुळे मानवी जीवन विस्कळीत झालेलं आहे, माणूस हताश झालेला आहे, निराश झालेला आहे, माणसाचा नाईलाज आहे, माणूस असह्य झालेला आहे. कारण शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, अनेक वस्तू बेचिराग झालेल्या आहेत, उद्योगधंद्याचं नुकसान झालेलं आहे, कामाचं नुकसान झालेलं आहे, आर्थिक स्थिती बिघडलेली आहे, जनावरा जनावरे मरत आहेत, घरदारं उद्ध्वस्त होत आहेत, पुरच्या पूर येत आहेत, त्यामुळे शेती उद्ध्वस्त होत आहे. सर्व सर्व एक प्रकारचा सत्यानाश होत आहे. माणसाचं जीवनही बेचिराग होत आहे. अशा प्रकारे या पावसाने, या निसर्गाने एक रौद्र रूप धारण केलेलं आहे, एक फार मोठं भयानक रूप धारण केलेलं आहे. या पावसाने सर्वत्र गोंधळ माजवलेला आहे, सर्वत्र सर्वत्र त्याने अस्ताव्यस्तपणा केलेला आहे. सर्वत्र सर्वत्र आणि सर्वत्र माणसाचं जीवन बेचिराग केलेलं आहे. या पावसांमुळे जगणं मुश्किल झालं आहे. या पावसांमुळे जीवन असह्य झालेलं आहे. कारण एकसारखा पाऊस चालत आहे, एकसारखा पडत आहे, दन दन पडत आहे, गरजू गरजू पडत आहे. या पावसाला खंड नाही, तो सतत सततपणे पडत आहे, तेही जोरजोरात. यामुळे आर्थिक स्थितीवर परिणाम झालेला आहे, सामाजिक जीवनावर परिणाम झालेला आहे.
लोकांची घरे उद्ध्वस्त होत आहेत, जनावरे मरत आहेत, मानवी जीवनावर विपरीत परिणाम होत आहे. या पावसाने सर्वांचं जीवन बेचिराख करून टाकलेलं आहे. म्हणून आता तरी या पावसाने उघडावं, लोकांना आपला व्यवहार करू द्यावा, लोकांना आपली कामे करू द्यावी, लोकांना थोडा तरी श्वास घेऊ द्यावा, लोकांना लोकांना यातून सावरू द्यावं. आता तरी पावसाने उघडावं, थांबावं. आता बस झालं, आता हद्द झाली. माणूस हतबल झाला, माणसाला अद्दल घडली, माणसाला अक्कल आली. म्हणून आता तरी पावसाने थांबावे, आपलं रौद्ररूप थांबवावे, आपला अवतार थांबवावा, आपला प्रकोप थांबवावा, आपला प्रहार थांबवावा. नसता माणूस राहणारच नाही, मानवी जीवन नष्ट होऊन जाईल, सर्वत्र अंधाधुंदी माजून जाईल, गोंधळ माजून जाईल. म्हणून हे निसर्ग राजा, हे पाऊस राजा, तुला विनंती, आता तरी थांब, आता तरी उघड. सर्वांना सर्वांची कामे करू दे, सर्वांचं जीवन सुरळीतपणे येऊ दे, वाटेवर येऊ दे. आता तरी उघड हे पाऊस राजा, हे निसर्ग राजा. माणसाला अद्दल घडलेली आहे, माणसाला अक्कल आलेली आहे, त्याला पश्चाताप होत आहे, तो पुन्हा अशी चूक करणार नाही. निसर्गाचा समतोल राखेल, संतुलन राखेल. त्याला शहाणपण आलेलं आहे, समजदारपणही येईल, तो माणुसकीने वागेल, माणुसकीने राहील आणि तो तुझी आता पर्वा करील, तुझं संतुलन राखेल. हे निसर्ग राजा तुझा आता संतुलन राखेल, तुझा समतोल राखेल. म्हणून हे पाऊस राजा, म्हणून हे निसर्ग राजा, आता बस कर, आता थांब, हे तुला विनंती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.